नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Erectile dysfunction. Erectile dysfunction आजच्या स्थितीमध्ये खूपच कॉमन समस्या झालेली आहे. त्याची काय कारणं आहेत, त्याच्यावर काय काय उपचार आहेत, त्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण आज या व्हिडिओद्वारा नक्कीच सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खरोखर जर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त मराठी बांधवांना त्याचं बेनिफिट करून द्या. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Erectile dysfunction. माझ्याकडे जे पेशंट येतात 10पैकी 9 पेशंट माझ्याकडे इरेक्टाईल डिस्फंक्शनचे असतात. Erectile dysfunction आजच्या स्थितीमध्ये खूपच कॉमन झालेलं आहे. त्याचं एक मुख्य कारण आपली लाईफस्टाईल. पण याचे आता कारणं काय आहे त्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. बघा, Erectile dysfunction म्हणजे ED किंवा नपुसंकता हे म्हणजे एक काही आजार नाही आहे, हे एक सिम्पटम आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये इन्फेक्शन झालं तर तुम्हाला पहिले ताप येतो, मग आम्ही ताप आल्यानंतर तुम्हाला अँटीबायोटिक देतो. कशासाठी? की आम्हाला वाटतं की हे इन्फेक्शन असल्यामुळे याला ताप आलेला आहे. त्याचप्रमाणे इरेक्टाईल डिस्फंक्शनचं कारण असतं की हे एक सिम्पटम आहे, हे काही आजार नाही आहे. आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी जर तुम्ही काही पण ऑनलाईन औषध वगैरे घेऊन जर मागवत असाल आणि ट्रीटमेंट करायचा प्रयत्न करत असाल तर ते असंच झालं की तुम्ही तापेसाठी घरी क्रोसिन घेतली, पण जे मूळ कारण आहे त्याला तुम्ही विसरलात, कारण तुम्ही तर स्वतःहून अँटीबायोटिक घेणार नाही. तर मित्रांनो, Erectile dysfunction जेव्हा केव्हा तुम्हाला होतं तेव्हा असं नक्की समजून जायचं की याला कारणं जी असतात हे सायकोलॉजिकल पण असतात आणि फिजिओलॉजिकल पण असतात. तर फिजिओलॉजिकल कारणं कोणते असतात? जर तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर नक्कीच ब्लड प्रेशरच्या त्रासामुळं तर आपलं हृदयाची ॲक्टिव्हिटी आणि आपल्या रक्तवाहिन्याची ॲक्टिव्हिटीमध्ये नक्कीच फरक दिसून येतो आणि त्याच्यामुळं आपल्याला Erectile dysfunction होतं. दुसरं कारण महत्त्वाचं आहे डायबिटीज. डायबिटीजमुळं आपल्या पेनिसची हेल्थ खूप बेकार होऊन जाते आणि आपलं जे पेनिसच्याकडं जे रक्तपुरवठा होतो तो थोडासा हॅम्पर होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला ED दिसून येतं. म्हणून प्रत्येक डायबिटिक पेशंटने आमच्याकडे आल्यानंतर इरेक्टाईल डिस्फंक्शनचे जे कंप्लेंट सांगतात तर ते त्यांनी ऑब्झर्व करायलाच पाहिजे, कारण की diabetes is the main killer of the sexual organ. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. मेन कारण जे असतं, 90% माझ्याकडे जे पेशंट येतात त्याच्यामध्ये मी जेव्हा शोधतो तेव्हा त्यांनी केव्हाही BP check केलेला नसतो किंवा ब्लड शुगर चेक केलेलं नसते आणि जेव्हा मी चेक करतो तर त्यांना BP किंवा डायबिटीज निघतंच. तर मित्रांनो, डायबिटीजला तुम्ही बिलकुल म्हणजे हे करू नका, निष्काळजीपणा करू नका, कारण जितकी डायबिटीज ब्लड शुगर जी असेल तुमच्या शरीरामध्ये तितकी तुम्ही कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच Erectile dysfunction दूर होऊ शकतं. तिसरं कारण जे आहे मित्रांनो की न्यूरोलॉजिकल. केव्हा केव्हा आपल्याला स्पायनल कॉर्ड इंजुरी होऊन जाते, केव्हा केव्हा आपल्याला म्हणजे काही इंद्रियाकडच्या ज्या नसा असतात तिथे इजा होऊन जाते, हे पण एक मेन कारण आहे. चौथं जे कारण आहे की खूप जास्त तुम्ही हस्तमैथून करत असाल, खूप जास्त तुम्हाला पोर्नोग्राफी बघायची सवय असेल आणि खूप जास्त तुम्ही हस्तमैथून करत असाल. काही काही लोक माझ्याकडे येतात की लग्न झाल्यानंतर पण प्रोनोग्राफीमध्ये जाऊन बसलेले असतात. तर असं प्रोनोग्राफी वगैरे जास्त बघून जास्त हस्तमैथून करून आपला जो इंटरेस्ट असतो तो आपला इंटरकोर्सकडे कमी होऊन जातो आणि त्याच्यामुळे पण आपल्याला Erectile dysfunction होऊ शकतं. पाचवं कारण आहे की जे आपण औषधी घेतो, समजा ब्लड प्रेशर झालं, डायबिटीज झालं, यासाठी आपण ज्या गोळ्या औषधी घेतो किंवा आपल्याला काही मानसिक आजार झाला त्यासाठी आपण औषध गोळ्या घेतो, काही केसांचे आजार असतात जसं आपण फिनिस्ट्राईड घेतो, याच्यामुळं पण Erectile dysfunction दिसून येतं. तर मित्रांनो, कोणतेही औषधी घेण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना पूर्वकल्पना देणं अत्यंत गरजेचं असतं. आणि काही औषधं घेतल्यानंतर जर तुम्हाला Erectile dysfunction आलं असेल तर नक्कीच तुमच्या डॉक्टरांना जे की तुम्हाला ट्रीट करत असतील त्यांना सांगा, तर ते त्यांना त्याचं कारण पण त्यांना समजून जाईल. तर मित्रांनो, असे बरेच कारणं असतात इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अँझायटी डिप्रेशन जर तुमच्या डोक्यामध्ये असेल, तुम्ही म्हणजे खूप म्हणजे जास्त चिंता करत असाल किंवा खूप जास्त ड्रायव्हिंग करत असाल किंवा खूप स्ट्रेसमध्ये ड्रायव्हिंग करत असाल किंवा स्ट्रेसमध्ये कामं करत असाल किंवा काही दबाव असेल, काही काही शासकीय कामामध्ये भरपूर म्हणजे वरिष्ठ लोकांचा दबाव असतो, त्या दबावामुळं केव्हा केव्हा तुम्हाला ऑफिसमध्ये अँझायटी आणि डिप्रेशन येतं आणि ते पण एक इरेक्टाईल डिस्फंक्शनचं कारण होऊ शकतं. तर मित्रांनो, हे सगळे कारणं जे आहेत, या सगळे कारणं आपण म्हणजे लाईफस्टाईलचे कारणं आहेत. तर लाईफस्टाईल आपण जर इम्प्रूव्ह केली, समजा आपण बऱ्याच वेळा काय करतो की ऑफिसमध्ये असताना काही रस्त्यावरचा वडापाव खातो किंवा भजी खातो किंवा कोणाला पिझ्झा खायची सवय असते किंवा ITच्या मुलांना कॉफी प्यायची खूप सवय असते, याच्यामुळं पण तुमच्या नर्व डॅमेज होतात, तुमचे ब्लड वेसल डॅमेज होतात, तुम्हाला लाईफस्टाईल डिसीज जे आहेत ब्लड प्रेशर, डायबिटीज ते होऊन जातात आणि त्याच्यामुळं पण तुम्हाला Erectile dysfunction होऊ शकतं. तर हे सगळं टाळण्यासाठी जर तुम्ही फक्त लाईफस्टाईलवर तुम्हाला महत्त्व दिलं, प्रॉपर जिम केलं, प्रॉपर आहार घेतला, संतुलित आहार घेतला, आपल्या पार्टनरबरोबर रिलेशन चांगले ठेवले आणि काही कमीत कमी औषधी घ्यायचा प्रयत्न केला तर डेफिनेटली तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शनपासून नक्कीच मुक्तता होऊ शकते. Erectile dysfunction हा आजार नसून हे सिम्पटम आहे, तुम्ही लक्षात ठेवा. केव्हा केव्हा हे मी तुम्हाला माझ्या 40 वर्षाच्या अनुभवातून सांगतो की ज्या लोकांना Erectile dysfunction आलं त्याच्या 1 ते 2 वर्षामध्ये त्यांची अँजिओप्लास्टी करण्याची गरज पडू शकते. कारण Erectile dysfunction हे एक साईन होतं. जसं आपल्याला इन्फेक्शन झाल्यानंतर ताप येतो, सर्दी खोकला झाल्यानंतर ताप येतो, त्याचप्रमाणे ED हे एक कारण असतं की आपले कुठेतरी हार्ट आपलं कमजोर झालेलं आहे किंवा आपली व्हॅस्क्युलर सिस्टम जी आहे, जे आपल्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी अडथळे निर्माण होत आहेत, हे तुम्हाला समजायला पाहिजे. कारण की जर Erectile dysfunction आलं असेल तर तुम्हाला स्ट्रेस टेस्ट म्हणा, 2D echo म्हणा किंवा हार्टच्या काही ज्या तपासण्या असतील किंवा रक्तामधील काही तपासण्या असतील त्या करणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, ह्या इरेक्टाईल डिस्फंक्शनमुळं आपण मोठ्या आजारापासून आपली मुक्तता होऊ शकते. म्हणून जर कोणालाही Erectile dysfunction जर आलं असेल तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही प्रॉपर प्राणायाम आणि योगा करा, प्रॉपर एक्झरसाइज करा, संतुलित आहार घ्या, आपल्या वजनावर नियंत्रण ठेवा. या सर्व गोष्टी तुमच्या हातामध्ये असतात, पण ऑनलाईन औषधी मागवून किंवा अश्वगंधा शिलाजीत खाऊन तुम्ही तुमचा आजार पोस्टपॉन करताय किंवा दुसऱ्या आजाराला तुमच्या शरीरामध्ये निमंत्रण देत आहे हे समजून जायचं. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला Erectile dysfunction असेल तर ताबडतोब तुमच्या शरीरातील चांगल्या प्रॉपर Sexologistकडे जाऊन सगळ्या तपासण्या करून त्याचं कारण शोधून जर याच्यावर उपचार करून घेतले तर मला वाटतं Erectile dysfunction हे दूर होण्यासारखं आणि चांगले सिम्पटम गायब करण्यासाठी चांगले औषधी उपलब्ध आहेत. पण फक्त आपल्या मित्राच्या सल्ल्यानुसार किंवा केमीच्या सल्ल्यानुसार तुम्ही टेम्पररी जसे क्रोसिन गोळी घेता तसं viagra घेऊन जर तुमचं सेक्च्युअल लाईफ तुम्ही एन्जॉय करत असाल किंवा पोस्टपॉन करत असाल तर मला वाटतं ही पुढं धोक्याची घंटा होऊ शकते आणि तुम्हाला मोठे आजार जसे की हार्ट अटॅकसारखे आजार पण तुमच्या शरीरामध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, असं न करता मी तुम्हाला एकच सांगेल की Erectile dysfunction हे सिम्पटम आहे, हा काही आजार नाही. हा याला तुम्ही एकदम लाईटली घ्या, माझ्याकडे या किंवा अजून कोणाकडे Sexologistकडे जा, पण प्रॉपर काउन्सिलिंग, प्रॉपर निदान, प्रॉपर तपासण्या हे सगळं करणं अत्यंत महत्त्वाचं ठरून जातं. तरी मित्रांनो, अजून काही तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर नक्की माझ्या म्हणजे तुम्ही कॉमेंट बॉक्सवर तुम्ही विचारू शकता, त्याचा मी उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करतो आणि करत राहील. धन्यवाद मित्रांनो.